नाविन नाशिक सर्वपक्षीय सर्वधर्मीय शिवजन्मोत्सव सोहळा नाविन नाशिक पवननगर येथे दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजी रात्री 12 वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांची महाआरती करण्यात आली. यावेळी प्रमुख उपस्थित म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार व पोलीस निरीक्षक जयवंत शिरसाट यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची आरती केली. तसेच सर्वपक्षीय कार्यकर्ते यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांची आरती करण्यात आली. समितीने यावेळी शिवप्रेमींसाठी भव्य दिव्य असा देखावा निर्माण केला आहे. यावेळी शिवप्रेमींनी छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी अशा घोषणा देत परिसर दुमदुमून टाकला. शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष अंकुश वराडे, महिला अध्यक्ष इंजिनियर गायत्रीताई डोके, कार्याध्यक्ष प्रदीप चव्हाण, महिला कार्याध्यक्ष सोनलताई ठाकरे, स्वागत अध्यक्ष मुकेश शेवाळे, समिती मार्गदर्शक अजय बागुल, मुकेश शहाणे, प्रशांतदादा जाधव, ॲडव्होकेट अजिंक्य गीते, देवेंद्र युवराज पाटील, सर्वपक्षीय नगरसेवक आणि मान्यवर यांनी उपस्थित राहून छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला. अंबड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी शिवप्रेमींना शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र माझा न्यूज साठी नाशिक शहर प्रतिनिधी विवेक बनकर.